करूयात. मी आता कामावर निघालो आहे. ही आमची ट्रेन स्टेशनला आहे. मी आता गाडी ऑन टाईम आलेली आहे, सहा वाजून सहा मिनिटाची गाडी. आणि हा आमचा भजनाचा डबा. इथे भजन करूया चला. हे बघा आवाज येतोय, बाहेरचे लोक पण डोलत आहेत. सगळ्यांना मी जाऊन देतो आधी आणि त्यानंतर चढतो. सगळे चला आतमध्ये. हरे जय जय राम कृष्ण हरी हरे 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 जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी कृष्ण हरी हरी हरी. आहे आम्ही. जय जय राम कृष्ण हरी. हे बाहेर असतात, आता आम्ही आतमध्ये जातो. बॅग लावतो इथे. लाईट नाही डब्यामध्ये.
तीनशे एकवीस. लोकांना ते आवडतं.
हो सकाळ सकाळ.
आपण त्या चालीवरती हिंदी आणि मराठी याच्या चालीवरती बोलतो, त्या लोकांना आवडत.
हा हा
सकाळच्या पारी ते चांगलं असतं ऐकायला आणि ते बरं वाटतं जरा.
हो ना.
हो, काय आवाज आहे तुमचा?
पाहता लोचनी, पाहता.
लोचने,
पाहता लोचने, पाहता लोचने,
पाहता लोचने, पाहता लोचने.
पाहता लोचने.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा. तो हा माधव बरवा.
जाणार आहे कधी?
आती गोडी,
शुक्रवारी संध्याकाळी. शुक्रवारी.
आती गोडी. म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी आवडी.
सर्व
सुखाचे आधार बाप रखुमादेवी
आलं ना.
आलो मग, आलो ना, बस काय आलं आलं. धन्यवाद धन्यवाद नितीन साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग.
आले त्याच्याबद्दल
आज लाईट नाही आपल्याकडं.
आपलं सावळे महाराज चांगलं जोरात आहे.
इकडे टाकायचे ना भजन, इकडे टाकायचं, झोपणार इकडे टाकायचे ना.
हा.
हे आलं ना.
उभे विठेवारी
आलो मग आलो ना, बस काय आलं आलं. धन्यवाद धन्यवाद नितीन साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग.
आले त्याच्याबद्दल
आज लाईट नाही आपल्याकडं.
आपलं सावळे महाराज चांगलं जोरात आहे.
इकडे टाकायचे ना भजन, इकडे टाकायचं, झोपणार इकडे टाकायचे ना.
हे
उभे विठेवारी
सुंदर ते ज्ञान उभे विठेवारी, सुंदर ते ज्ञान उभे विठेवारी.
सुंदर उभे विठेवारी करकटेवारी देवनिया तुळशी हार आवडे निरंतरा हे दान, आवडे निरंतरा हे दान, आवडे निरंतरा हे दान, आवडे निरंतरा हे दान, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. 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 नाही ना त्रिमुख, नाही ना त्रिमुख आवडीने. आहे कुठे? कुठे म्हणे म्हणे आवड निरंतर, आवड निरंतर येती जाना. तुषार गळा कास पितांबर, तुषार गळा कास पितांबर.
दात महाराज काय बोल नका, दात
नाही नाही
एक गाऊ
पडले पुढचं.
ए घाबरे ए मध्ये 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 मध्ये
आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही
म्हणा.
अध्यक्ष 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 चरण बोला.
मन मन.
चरण बाकी आहे.
तुका म्हणे महा एक म्हणलं ना, आता चालू कुठं लावते ते?
चालू असेल. तुका माने महा,
आ पातक
तुका माने महा के पती.
मन तुका म्हणे महापातके पतिता, तुका म्हणे महापातके पतिता, तुका म्हणे महापातके पतिता, तुका म्हणे
पातके
परत परत तुका म्हणे महापातके पतित, तुका म्हणे आ आ पातके पतित, तुका म्हणे तुका म्हणे पातके पतित, तुका म्हणे आ तुका म्हणे पातके पतित.
तुका म्हणे.
होती जीवन मुक्त, होती जीवन मुक्त. आ होती जीवन मुक्त परत परत. आ होती जीवन मुक्त. आ होती जीवन मुक्त.
वा वा, अध्यक्ष आता एकदम मस्त झाला.
आहे का नाही दम?
बरेच दिवसांनी आले.
आजपासून सुधारलेले आहेत.
दुसरं.
कसे?
ठीक आहे, ठीक आहे.
काँग्रेसच्या लोकांनी पुढे.